नमस्कार, Titbits Delicacy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी चटपटीत असं मिरचीचं लोणचं. मिरच्या या बाजारात कायमच असतात, परंतु आत्ता सध्या लिंब थोडी स्वस्त मिळतात. उन्हाळ्यामध्ये काय होतं की लिंब महाग होतात, कारण सगळीकडे लिंबू सरबत वगैरे असं सुरू असतं, त्यामुळे उन्हाळ्यात लिंब थोडी महाग होतात. आता लिंबही स्वस्त आहेत आणि मिरच्याही छान अवेलेबल आहेत, त्यामुळे आपण बनवूयात मस्तपैकी मिरचीचं लोणचं. चला तर आता सुरू करूया. आणि सुरू करण्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण साहित्य पाहूया. तर मिरचीचे लोणचे बनवण्यासाठी अर्थातच इथे मी मिरच्या घेतल्या आहेत. अशा मस्तपैकी हिरव्यागार छान मिरच्या घेतल्या आहेत. त्यांना स्वच्छ धुवून पूर्णपणे कोरडं करून घेतलं आहे. त्यानंतर इथे आलं घेतलेलं आहे. आलं देखील स्वच्छ धुवून कोरडं करून घेतलेलं आहे. चार लिंब घेतलेली आहेत आणि ओली हळद घेतलेली आहे. ओली हळद जी आहे ती ऑप्शनल आहे, पण जर तुम्हाला मिळाली तर नक्की घाला, यामुळे लोणच्याची चव अप्रतिम लागते. ओली हळद देखील स्वच्छ धुवून पूर्णपणे कोरडी करून घेतलेली आहे. त्यानंतर हा जो लोणच्याचा मसाला असतो हा आपण आता घरीच बनवणार आहोत, विकत आणायची काही गरज नाही, खूप सोपं असतं. तर त्यासाठी इथे मी मोहरीची डाळं घेतली आहेत, मेथ्या घेतल्या आहेत, थोडीशी हळद घेतली आहे, मीठ घेतलं आहे आणि हिंग घेतला आहे. आता या सर्वाचे प्रमाण तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक किलोचे देखील प्रमाण दिलेले आहे आणि अर्धा किलोचे देखील प्रमाण लिहिलेले आहे. तर आता ओली हळद जी आहे ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आणि त्यानंतर तिची अशी सालं काढून घ्यायची. हे बघा, सगळे इन्ग्रेडियंट्स हे पूर्णपणे कोरडं करणं खूप गरजेचं आहे, कारण थोडंसं जरी पाणी राहिलं तरीसुद्धा लोणच्याला बुरशी येते आणि लोणचं खराब होतं. त्यामुळे ओला हात, ओला चाकू किंवा कुठलेही इन्ग्रेडियंट्स ओले आहेत तसं अजिबात चालणार नाही. अगदी व्यवस्थित सगळं कोरडं करून घ्यायचं. तर अशा प्रकारे ओली हळद आहे, आपण तिची सालं काढून घेतली आहेत. त्यानंतर इथे मी आलं घेतलं आहे. आलं देखील सेम स्वच्छ धुवायचं, त्याला पूर्णपणे कोरडं करायचं आणि त्याची सालं काढून घ्यायची.
तर आता आपण चार लिंब इथं घेतली आहे, कारण मी अर्धा किलो लोणचं बनवत आहे, त्यामुळे मी इथे साधारण चार लिंब घेतली आहेत. त्यांचा आपण रस काढून घेऊया. मिरची म्हटलं की लिंबू हे पाहिजेच. मिरची आणि लिंबू एकत्र खूप कॉम्प्लिमेंट करतं एकमेकांना, त्यामुळे आपण चार लिंबांचा इथे रस काढून घेऊयात. आता आपण मिरच्या कशा चिरायच्या लोणच्यासाठी ते पाहूयात. सर्वप्रथम मिरच्या घ्यायच्या, त्यांना स्वच्छ धुवायचं, पूर्णपणे कोरडं करायचं, त्यांची देठं काढायची आणि त्यानंतर लोणच्यासाठी ज्या मिरच्या चिरतो त्या नेहमी अशा तिरक्या तिरक्या चिरायच्या. त्यामुळे काय होतं की लोणच्याचा जो खार असतो किंवा जो रस असतो तो मिरच्यांच्या आतपर्यंत असा छान पोहोचतो आणि मिरची खाताना एक मज्जा येते. तर अशा छान मिरच्या सगळ्या आपण चिरून घेऊया तिथे. आता आपण आलं चिरून घेऊया. तर आल्याचे असे छान बारीक बारीक तुकडे करायचे. जर तुम्हाला आलं असं बारीक चिरून नसेल घालायचं तर तुम्ही आलं इथे किसूनही घालू शकता. पण असे बारीक बारीक तुकडे केले आणि ते जेव्हा असं उपीट म्हणा किंवा पोहे म्हणा याच्याबरोबर खाताना जेव्हा असे आल्याचे तुकडे दाताखाली येतात ते खूप छान लागतं, खूप टेस्टी लागतं. बट चॉईस is yours, तुम्ही बारीक तुकडे करून घाला किंवा किसून घाला, काहीही चालेल. आता आपण ओली हळद जी घेतली आहे ती चिरून घेऊया. तर माझी आजी नेहमी मिरचीचं लोणचं बनवताना ओली हळद घालायची आणि मध्ये मध्ये आता कसं झालं की ओली हळद मिळाली नाही मला, त्यामुळे मी ओली हळद न घालता देखील लोणचं बनवलं. म्हणजे हळद ही ऑप्शनल आहे इथे, पण मिळाली तर नक्की घाला. त्याचेसुद्धा असे छान मी बारीक तुकडे करून घालतेय. तुम्हाला नसतील घालायचे तर तुम्ही इथे किसूनही घालू शकता. पण ओली हळद घातली ना अशी छान चिरून तर लोणच्याची चव खूपच म्हणजे खूपच अशी एक वेगळी आणि छानच लागते. तुम्ही नक्की ट्राय करा एकदा. तर अशा प्रकारे आपल्या मिरच्या तिरक्या तिरक्या अशा छान चिरून झाल्या आहेत. ओली हळद आणि आलं आपण असं छान बारीक करून घेतलं आहे. आता हे चिरलेलं सर्व साहित्य आपण एका परातीत काढून घेऊया. तुम्ही एखाद्या खोलगट भांड्यात देखील काढू शकता. आणि आता आपण लगेच मसाला बनवायला लागूयात. तर त्यासाठी इथे मी एक कढई घेतली आहे. त्यामध्ये तेल तूप काहीही घातलेलं नाही आहे. त्यामध्ये मेथ्या घालायच्या डायरेक्ट कढईमध्ये आणि त्याला मंद आचेवरती सतत हलवत आपण साधारण एक तीन ते चार मिनटं भाजून घेऊया. मेथ्या जास्त भाजायच्या नाहीत, नाहीतर त्या अधिक कडू होतात. त्यामुळे इथे अगदी तीन मिनटं भाजून घ्या.
त्यानंतर इथे मोहरीची डाळं घेतली आहेत, ती सुद्धा अगदी मंद आचेवरती आपण थोडीशी परतून घेऊयात. मोहरीची डाळं तुम्हाला किराणा मालाच्या दुकानामध्ये सहज मिळतील. त्याला सुद्धा एक आपण चार ते पाच मिनटं मंद आचेवरती सतत हलवत भाजून घ्यायचं, परतून घेऊयात. तर आपल्या मेथ्या आणि मोहरीची डाळं भाजून झाली आहेत, त्यांना आपण पूर्णपणे थंड होऊन देऊयात आणि त्यानंतर आपण या दोन्हीला मिक्सरमध्ये घालायचं. तर पहिले इथे मी या भाजलेल्या मेथ्या घालतीये आणि आता मोहरीची डाळं घालत आहे मिक्सरमध्ये. आणि आता याची आपण मिक्सरमध्ये थोडी भरडसर अशीच जाडसर अशीच पूड करून घ्यायची. एकदम भुसा नाही करायचा, थोडंसं असं दाटसर ठेवायचं, भरडसर ठेवायचं. आणि आता हे जे आपण मोहरी आणि मेथ्यांची पूड केली आहे त्याला आपण या चिरलेल्या मिरची, आलं आणि ओल्या हळदीवर घालून घेऊयात. असं छान सगळा मसाला आपण जो बनवला आहे तो घालायचा. त्यानंतर इथे मीठ घालायचं. साधारण इथं मी तुम्ही म्हणू शकता की पन्नास ग्रॅम मीठ घातलं आहे. त्यानंतर हळद आणि हिंग घातलं आहे. प्रमाण सगळं तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आता या सगळ्याला आपण छान मिक्स करून घेऊया. अजून मी इथे लिंबाचा रस घातलेला नाही आहे, हे कोरडंच आपण ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. म्हणजे सगळ्या मिरच्यांना हा जो मसाला आहे लोणच्याचा तो छान लागेल. आता आपण या मिरचीमध्ये लिंबाचा रस घालूया. तर इथे साधारण मी चार लिंबांचा रस घेतला होता, पण मी थोडा थोडा करतच यामध्ये घालणार आहे. उरलेला जो रस आहे तो मी सगळ्यात शेवटी यामध्ये घालणार आहे. तर थोडासा इथे मी लिंबाचा रस घातलाय आणि पुन्हा एकदा याला छान मिक्स करून घेतलंय. आणि काय झालं आपलं लोणचं तयार. आता आपण याला बरणीमध्ये भरायचं. बरणी ही पूर्णपणे कोरडी असावी. त्यानंतर इथे तळाशी आपण थोडंसं मीठ घातलंय आणि काही नाही, आता ही जी आपण मिरची बनवली आहे ती यामध्ये घालून घेऊयात. तर अशा प्रकारे आपलं लोणचं बरणीमध्ये भरून झालं आहे. मग उरलेला जो लिंबाचा रस होता तो रस मी इथे असा वरून यामध्ये घालत आहे. थोडंसं ह्याच्यामध्ये वरून मीठही घालायचं. मिठामुळे काय होतं तर लोणचं जे आहे ते वर्षभर टिकायला मदत होते. तर असं छान आपलं मिरचीचं लोणचं तयार आहे. फक्त एक काळजी घ्या की बरणी पूर्णपणे कोरडी पाहिजे आणि तुम्ही नंतर जेव्हा बरणीतनं बाहेर काढाल त्यासाठी जो चमचा वापराल तो देखील पूर्णपणे कोरडाच असावा. तर अशा प्रकारे झटपट तयार होणारं मिरचीचं लोणचं तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
आणि मला कमेंट्समध्ये जरूर कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खा प्या मजा करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.